मुसमुसत एखादा श्रीमंत माणूस असला, माझ्यासारखा कोण आहे, तुच्छ इतराला मानतो. ज्याच्यामध्ये स्त्री आहे, स्त्रीचा अभिमान आहे, धनाचा अभिमान आहे, तो मुसमुसीत अभिमानामुळं लोकाला तुच्छ मानतो. जसं घुबड आहे, घुबडाला दिवसा दिसते का रात्री? रात्री दिसते, दिवसा दिसत नाही. म्हणून तुका म्हणे हे लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. धनाचा मद आहे, धनामुळं काही दिसत नाही त्याला, असा प्रकार होऊन बसलेला आहे. म्हणून करता स्त्री आणि धन याचा अभिमान आहे ना, अभिमानामुळे वायाला गेले.
कैसा लोभ वैर कवन त्याही वैराचे निज कारण, समूळ सांगेन लक्षण सावधान अवधारी.
लोभ कसा आहे, लोभामुळे वैर निर्माण होतं, त्याचे जी असणारी इत्यंत माहिती सज्जन श्रोते घागरवाड्यामध्ये गोपाळ बाबा गो मंदिरामध्ये रामायण चालू आहे. असणारे माता माऊल्या पुरुष वर्ग उत्तम प्रकारची गोड कथा आणि अन्नदाते जे असणारे यजमान आहेत त्यांनाही नतमस्तक होऊन कुटी कुटी प्रणाम. उत्तम प्रकारची गोड कथा आपण ऐकत आहात. अशा प्रकारची गोड कथा घागरवाड्यामध्ये रामायणाची चालू आहे. त्याची जी असणारी गुढी आपण श्रोते मंडळी माता माऊल्या हे सर्व चाकत आहात.
आमच्या वैराची थोरी श्रीराम सावध अवधारी, श्रीराज्य लोभाचारी वाळीने बाहेरी घातले मज.
असे प्रभू रामचंद्रानं प्रश्न विचारला. त्या प्रश्नाचं ऐकल्यानंतर सुग्रीव रामाला सांगू लागलेला आहे. ऋषिमुख पर्वतावर त्या ठिकाणी दोघांचं संभाषण आहे. सुग्रीव सांगत आहे की हे रामा, आम्ही दोघं बंधू बंधू, एवढं आमचं दोघांचं एकमेकावर प्रेम, वैर का निर्माण झालं, अगोदर प्रेम होतं, त्याची सविस्तर कथा खुलासेवार सांगू लागलेला आहे.
पिता राज्य असता जाना वाळीस यो युवराज्य संपूर्ण, मज दिदले सैन्याधिपतीपण एक सम समान एकात्मता.
हे बघा म्हणले ब्रह्मदेवाचा पुत्र वृक्षराज, वृक्षराज हा किष्किंधेचा राजा केला ब्रह्मदेवाने. मग किष्किंधा नगरीचा राजा वृक्षराज, थोरला पुत्र असणारा युवराज, युवराज पद ह्याला वालीला दिलेले, सेनापती पद म्हणले मला दिलं. अशा प्रकारचं किष्किंधेचं राज्य आनंदानं चालू लागलं.
पिता निमल्यावरी जाना समस्त मिळोनी प्रधान, ज्येष्ठ वाळीस राज्यसन युवराज पूर्ण मज दिदले.
मग पुढं वृक्षराज असणारा राजा वडील आमचे वारल्या गेले. गेल्यानंतर ज्येष्ठ पुत्र राजगादीवर बसण्याचा अधिकार आहे, म्हणून करता वालीला किष्किंधेचं राज्य राजगादीवर ऋषी मुनीनं सर्वांना ठाम मतानं बसवलं. मग युवराज पद हे म्हणले सुग्रीव सांगू लागला मला देण्यामध्ये आलं.
शांत दांत सुबुद्ध प्रबळ सेना राख अविकळ तो सैन्यानी केला निळा सबळ दळ त्याचे नी.
हो, आणि मग नवा राजा वाली झालेला, युवराज पद मला प्राप्त झालं. आता शांत दांत उदार पुरुषार्थी असणारा जो निळ आहे, निळाला सेनापतीचं पद बहाल करण्यामध्ये आलं. आणि अशा पद्धतीनं किष्किंधा नगरीचं राज्य, नवा राजा नवी प्रजा, सुखानं राज्य चालू झालं म्हणले.
दोघे बंधू एकात्मता एरा एरा अवंकचिता उदक पिणे नाही तत्वता भोग विघ्नता मग कैशी.
असं राज्य चालू झालेले, आनंदानं सगळी प्रजा म्हणले आमची आहे. आणि त्या ठिकाणी दोघं बंधू वाली आणले मी, दोघाचं बंधू बंधूचं प्रेम, दोघाचं एकूणमेकाशिवाय पाणी प्यायचं नाही. जर वेळ दादा बाहेर गेला तर म्हणले मी थांब, मी जर बाहेर गेलो तर माझ्याशिवाय, दोघं एवढं एकूणमेकाचं प्रेम, अन्न आणि पाणी दोघं बरोबर घेत, एवढे दोघाची म्हणले मैत्री.
एकत्र आसन शयन दोघ एकत्र भोजन एरा एरा लागी वेचिती प्राण दोघे संपूर्ण एकात्मता.
तर हे बाबांना कुटुंब चालतं, भावाभावाचं प्रेम. दोघांना म्हणले बसून एका पंक्तीला जेवण करायचं, एका शेजारी रात्रीला झोपायचं, गप्पा गोष्टी, आपल्या पोटातलं त्याला, त्यांना आपल्या मनातलं मनोगत, एवढं प्रेम आनंदानं कुटुंब उत्तम पद्धतीनं राज्य म्हणले आम्हाला चालू लागलं.
ऐसे दोघे एकात्मता अविकल्प राज्य करिता पुढे आली विक्षेपता ती ही रघुनाथा अवधारी.
काय सांगावं हे रघुनाथा प्रभू रामचंद्रा, अशा प्रकारे राज्य चालू झालं आनंदानं. पण पुन्हा पुढं काय झालं म्हणले विकल्पता, काहीतरी विघ्न, काहीतरी त्यामध्ये आलं, तेही म्हणले रामा सांगतो, तेही म्हणले एकाग्र भावनेनं म्हणले ऐका.
दुदुंबीचा ज्येष्ठ कुमार मयनामी महासुर पितृवैरे वैराकार वाळी वानर बंधू इच्छी.
ऐका म्हणले दुदुंबीचा असणारा थोरला मुलगा, त्याला बरेच असतील मुलं, पण थोरला मुलगा मय नावाचा असुर, मय नावाचा राक्षस, त्याला काय वाटलं, माझे जे वडील आहेत ना किसिंदेचा असणारा वाली, वालीनं मारलेले, माझ्या वडिलाला मारले म्हणजे हडवैरे त्या वानराबरोबर, मी माझ्या वडिलाचा सूड उगवणार, अशा प्रकारे हिरेरी जिद्द मय नावाच्या राक्षसाच्या मनामध्ये आली म्हणले.
विभांडून या किष्किंधा गड वाळी मारीन हे मानशी होड घेईन दुदुंबीचा सुड गर्वारूढ होऊन आला.
पाताळामध्ये राहणारा तो मय नावाचा असुर राक्षस, त्यानं असा हेका धरला, असा मनामध्ये हेतू धरला की जो वाली नावाचा वानर आहे त्या वालीला मारील, त्याचं राज्य हस्तगत करील, माझ्या वडिलाचा सूड हडवैरे म्हणले, आमच्या कुळाला धोका देणारे हे वानर, त्याचा सूड उगवल्याशिवाय राहणार नाही असा मय म्हणू लागला.
किष्किंधेचे महाद्वारी मयाला मध्यरात्री गर्जत गरगर स्वरी गिरींदरी दुमदुमल्या.
अशा पद्धतीनं तो मय नावाचा असुर राक्षस पाताळामधून वरती आला आणि किष्किंधा नगरीच्या नगरावर बाहेर, इशीच्या बाहेर मध्यरात्र आहे सगळं ते जे असणारं किष्किंधा नगर नगर सामसूम आहे. मग त्या रात्रीच्या भर बारा वाजता मय नावाच्या राक्षसांना राक्षसी आरोळी मेघासारखी मोठ्यानं आरोळी दिलेली आहे.
ऐकोनी त्याचा गिरी गजर भयभीत झाले सबळ वानर, अवघे कापती थर थर रावया धीर न धरवे.
ओ किष्किंधा नगरीमध्ये सगळी सामसूम झालेली आहे रात्रीच्या बारा वाजता. आणि तो जे आवाज आहे गिरागदरी म्हणजे मोठा पहाडी आवाजामध्ये जिकडं तिकडं प्रतिध्वनी उमटू लागलेला आहे. असा तो असुर मोठ्यानं आरोळी देऊ लागलेला आहे की या नगरामध्ये कोण आहे, बाहेर त्याने यावं माझ्याबरोबर युद्ध करायला, अशा पद्धतीने आरोळ्या देऊ लागलेला आहे.
वानराचा राजा वाळी येते कोण आहे महाबळी, मजशी युद्ध करावया रणफळी वीरश्रीने येते यावे.
रात्रीच्या समयाला आवाज असा घुमू लागलेला आहे जिकडं तिकडं काही दिशेला प्रतिध्वनी उमटू लागलेले की या नगरामध्ये वानराचा राजा कोण वाली आहे, त्यांना बाहेर यावं माझ्याबरोबर युद्ध करायला, मी युद्ध करायला सज्ज युद्ध करायला आलेलो आहे, अशा प्रकारचा आवाज ध्वनी उमटू लागला. त्या आवाजानं झोपलेले सगळे वीर वानर जागे झाले, दचकून उठू लागलेले.
असुरांशी युद्ध निगता वाळी बंधू स्नेहाच्या कळवळी, मीही आलो ते काळी बंधू जवळी सायार्थ.
अशा पद्धतीनं ते राक्षसांची आरोळी ऐकल्यानंतर मी सुद्धा सहाय्य करण्यासाठी माझ्या बंधूला सहाय्य करण्यासाठी बरोबर म्हणले मी बी बाहेर निघालो.
दुदुंबी मारिला माझा पिता त्याचा सूड मी घेईन आता, ऐसे वाळीनी ऐकता सकुपता चालिला.
त्या रात्रीच्या समयाला असा आवाज घुमू लागलेला आहे की दुदुंबी हा माझा वडील आहे, त्या वडिलाचा सूड घेण्यासाठी तो बदला घेण्यासाठी म्हणले मी बाहेर आलेलो आहे, वालीनं बाहेर यावं अशा प्रकारचा आवाज म्हणले निघालेला आहे.
वाळीची देताची आरळी दुदुंबी पुत्राची बैसली टाळी, आम्हा दोघा देखता बळी धाके तात्काळी पळाला.
राजदरबारामध्ये असणारा वाली वालीनं उठलेला आहे आणि भली मोठ्यानं सिंहासारखी आरोळी देऊन वरी उड्डाण मारलं. उड्डाण मारल्यानंतर नगराच्या बाहेर इशीच्या बाहेर तो आलेला आहे, जिथं तो राक्षस आहे तिथं तो आवाज ऐकल्यानंतर जसं दोन पहिलवान आहे फडामध्ये कुस्तीचा ज्यावेळेस हाबूक वाजते त्याच्यावरच कळतं की हा पहिलवान कसा आहे. त्या वालीची आवाज ऐकल्यानंतर आरोळी ऐकल्यानंतर ह्याच्याहून मोठी आरोळी निघालेली आहे. त्यावेळेस तो जे असणारा मय राक्षस घाबरलेला आहे.
मी एकला हे दोघे जण घाये माझा घेतील प्राण, येणे भयभीत तो आपणा पलायमान भयभीत.
अरे म्हणले आलो एका विचारानं, पण झालं म्हणले एक आपलं ठेवते झाकून आणि दुसऱ्याचे पाहते वाकून. तशा पद्धतीनं म्हणला मी आपलं मोठेपणानं आलो पण हे मी एकटा नव्ह म्हणले, मी एकटा आलो पण हे दोघं जण आहेत, ते मला काय ऐकणार नाही, ते काय मला आटोपणार नाही, असा विचार केला आणि तो घाबरला. दोन वीर बघितल्यानंतर तिथून भागणेवाले की शबाशी म्हणले पळून गेलेला आहे.
वाळी म्हणे अशिना मारिता नगर नवचमी रिता, त्याचा करावया जीवघाता पाठी लागता
वालेला वाटलं मला हाक मारून पाचारण केलं, पुकारले म्हणला, आणि आता का पळून चालला भाऊबाई सारखा. पण म्हणला मी बी बहादरे, याला मारल्याशिवाय म्हणले मी किष्किंधा नगरीमध्ये परत जाणार नाही. म्हणून वा तो जे असणारा मय राक्षस पुढं पुढं पळू लागलेला आहे, वाली त्याचा पाठलाग करू लागला, पाठीमागे पळत आहे.